गुड IMC मित्रांनो, तर बघा आपण आता काय केलेलं आहे. ही बाजरी आहे आणि ही बुस्टरवर बाजरी आहे. बघा, ह्याला बीज प्रक्रिया केलेली आहे आणि बीज प्रक्रिया करून ह्याला खत टाकलेलं आहे, हायड्रोजल आणि प्रमोटर, आणि नंतर फवारणी केलेली आहे मित्रांनो. बुस्टर आणि अल्टावेटर ह्याची फवारणी करून आता ह्याचा फुटवा तुम्हाला दाखवणार आहे. ह्या बघा, हे एकच आहे बघा, ह्याचा फुटवा झालेला आहे. हे 5 कणस आहेत आणि ह्या कणसाचा आकारसुद्धा बघा. हा बघा, हे दोन्ही तिला थोडं कमी, दोन्ही ती म्हणलं तरी हरकत नाही. आणि ह्याचे दाणे कसे भरलेत बघा. ह्याचा तुम्हाला आता खाली फुटवा दाखवणार आहे. एकाच ह्याला 4 कणस आलेले आहेत, 5 आहेत बघा. हा का, 1 2 3 4 आणि 5. ह्या बुस्टरमुळं काय झालेलं आहे त्याचा फुटवा तुम्हाला दाखवणार आहे. आणि एक दुसऱ्या जागेवर ह्याला तरी 5च कणस आहेत फक्त. आधी हे बघा, ह्या बघा, हे बुडात एकच आहे. तरी IMC कंपनीचा रिझल्ट आहे मित्र हो. आता तुम्हाला एक दुसरं बुड दाखवणार आहे बघा. ह्याला कणस आहेत 8. हा का, 1 2 3 4 हे 5 6 7 आणि हे 8. ह्याला 8 कणस आहेत मित्र हो. हे बी खाली एकच आहे, ह्याला फुटवा झालेला आहे. हा, हे पण दाखवतो तुम्हाला. हा बघा, बुडात एकच आहे. ह्याला 8 कणस आहेत बघा. आणि दुसरं एक ह्या बघा, ह्या बघा, ह्याला बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि 8. हा बघा, हे हे 4 आणि हे 4. हे तर ह्याचा बी फोटो असा झालेला आहे मित्र हो. तरी बघा, हे बी खाली एकच आहे बघा. आणि ह्याची पानंसुद्धा बघा, हे जनावरा गुरासाठी सुद्धा पानं ह्याचे मोठले ज्वारीसारखे पानं आहेत ह्या बाजरीचे. बघा हे पानं.
तरी मित्र हो, तुम्ही सुद्धा काय करा, IMC कंपनीचे प्रोडक्ट वापरून पहा, म्हणजे तुम्हाला अनुभव येईल. हा बघा, ह्याला सुद्धा 7-8 कणस आहेत. हे सुद्धा एकच आहे बघा. बघा, हे सुद्धा खाली एकच आहे का. असा हे IMC कंपनीचा रिझल्ट आहे मित्र हो. आणि त्यांचं धान्य किती भरले बघा. हा बघा, हे कणीस 1.5 ईत 2 ईत कणीस आहे ह्याचा. हे ह्याचा 42-42 वाण आहे. म्हणून तुम्ही काय करा, IMC कंपनीचे प्रोडक्ट वापरा आणि शेतातील भरपूर पीक काढा. गुड IMC मित्रांनो, धन्यवाद.